shabdsamuhabaddal ek shabd. समाजाची सेवा करणारा समाजसेवक. लोकांचे नेतृत्व करणारा पुढारी किंवा नेता. दुसऱ्यावर अवलंबून असणारा परावलंबी. दुसऱ्याने केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ. देशाविरोधी कारवाया करणारा देशद्रोही. पाहणारे लोक प्रेक्षक. माकडाचा खेळ करणारा मदारी. सापाचा खेळ करणारा गारुडी. शेती करणारा शेतकरी. विमान चालवणारा वैमानिक. युद्धभूमीवर पराक्रम करणारी पराक्रमी स्त्री वीरांगना. दानधर्म करणारा दानशूर. इच्छा पूर्ण करणारा वृक्ष कल्पवृक्ष. ज्याला शत्रू नाही असा अजातशत्रू. देशाची सेवा करणारा देशसेवक. लोकात मान्यता पावलेला लोकमान्य. दुसऱ्यावर अवलंबून नसणारा स्वावलंबी. ज्याला कुणीही जिंकू शकत नाही असा अजिंक्य. दुसऱ्याने केलेले उपकार न जाणणारा कृतघ्न. जादूचे खेळ करणारा जादूगार. माशासारखे डोळे असणारी स्त्री मीनाक्षी. हरणासारखे डोळे असणारी स्त्री मृगनयना. देवळाच्या आतील भाग गाभारा. अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी. मातीचे काम करणारा कुंभार. मोजता येत नाही असे अमाप. देवाचे अस्तित्व न मानणारा नास्तिक. दर वर्षाने प्रसिद्ध होणारे वार्षिक. दर महिन्याला प्रसिद्ध होणारे मासिक. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक. पाण्यात राहणारे जलचर. इच्छिलेल्या सर्व वस्तू देणारी गाय कामधेनू. ज्याला मर्यादा नाही असा अमर्याद. जमिनीखालून गेलेला रस्ता भुयार. घोडे बांधण्याची जागा पागा. जिला पती आहे अशी सौभाग्यवती. देवाचे अस्तित्व मानणारा आस्तिक. मोजकेच खाणारा मितहारी. भाषण ऐकणारा श्रोता.
ज्याला कधीही मरण नाही असा अमर. वाचनाची सोय असलेली जागा वाचनालय. देवाची पूजा करणारा पुजारी. खूप आयुष्य असणारा दीर्घायुषी. देवापुढे सतत जळणारा दिवा नंदादीप. राज्यातील लोक रयत किंवा प्रजा. दर पंधरा दिवसांनी प्रसिद्ध होणारे पाक्षिक. दर आठवड्याला प्रसिद्ध होणारे साप्ताहिक. दर तीन महिन्याला प्रसिद्ध होणारे त्रैमासिक. महान ऋषी महर्षी. लिहिता वाचता येणारा साक्षर.